सन्मान्य जो नारायण पाटिल साहब उपोषण के लिए बैठे हुए हैं, उन्होंने हमारे स्कूल को एक पत्र दिया था. वो पत्र का हमने अवलोकन करने के बाद उनसे बात करने की कोशिश की, पर उन्होंने बात करने से मना कर दिया. उन्होंने जो आरोप हमारे ऊपर लगाए हुए हैं उसमें का एक भी कोई भी आरोप सिद्ध होने जैसा नहीं है और ना ही वैसा कुछ हुआ है. इस स्कूल में ऐसा कुछ अश्लीलता वगैरह ये कुछ हुई नहीं है. जो वीडियो वायरल करके मिसगाइड किया गया उसके बारे में भी कोई अभी तक ठोस सबूत आए नहीं. फिर भी मैनेजमेंट ने जिस इंसान की वजह से ये बदनामी हुई उसको निकाल दिया है ट्रस्ट ने. दूसरा बात, यहाँ पे एजुकेशन के रिलेटेड जो बोला गया कि एजुकेशन अच्छा नहीं है, तो एजुकेशन वही टीचर है और लास्ट ईयर हमारा हंड्रेड परसेंट रिजल्ट टेंथ का आया हुआ है. और रहा सवाल स्टूडेंट का, तो हमारे स्कूल से कोई स्टूडेंट कमी नहीं हुई है. लास्ट ईयर जो हमारे स्टूडेंट थे इतना करने की तरह चल रहा है, कोई भी यहाँ पे गलत काम नहीं होता है. और जो आरोप वो लगा रहे हैं कि मैनेजमेंट झूठा है, तो आई हुई है, कमिश्नर ने नियुक्त किए गए अधिकारी ने अपॉइंट की हुई कमेटी है. यहाँ कोई इंसान है जो ये सब क्रिएट सदस्य बता के, खुद को ट्रस्टी बता के, जो मिसगाइड करके उसने कानून के सब उल्लंघन करते हुए झूठा अकाउंट ओपन करना, पेरेंट्स को भड़काना, चेक्स यूज करना, स्कूल के लेटर हेड यूज करना, उसके खिलाफ एफ I R हुआ है, वो जेल भी गया है, उसको कंडीशनल बेल है और आज भी वो इंसान वही कर रहा है. लेकिन स्कूल का ना तो कोई मैनेजमेंट का ना कोई किसी का किसी भी किसी भी फालतू चीज से कोई लेना देना नहीं है. हमारी स्कूल एकदम अच्छी है, हमारे स्कूल के स्टाफ, हमारे स्कूल के मैनेजमेंट और पेरेंट्स भी बहुत अच्छे हैं. ये रूमर्स जो हो रहा है ना, ये सिर्फ पॉलिटिकली स्टंट हो रहा है, यहाँ पे ऐसा कुछ भी नहीं.
मी नारायण पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा विधानसभा प्रमुख म्हणून मी कल्याण पूर्वेला काम करत आहे. सव्वीस तारखेला साई इंग्लिश स्कूलच्या समोर आम्ही उपोषणाला बसलो होतो आणि उपोषणाला बसलो असताना पत्रकार त्या ठिकाणी आले आणि पत्रकारांनी माझी त्या ठिकाणी बाईट घेतली. त्यामध्ये जी काय माहिती होती ती सविस्तर आणि सत्य मी त्या ठिकाणी सांगितली आहे. त्यानंतर साई इंग्लिश स्कूलचं दीपक पाटील म्हणून कोणतरी आहे, त्यांनी त्या ठिकाणी जी बाईट दिलेली आहे, त्यांनी जे पत्रकारांना त्या ठिकाणी मुलाखत दिली आहे ती अत्यंत खोटी आणि चुकीची खोडसळ आहे. त्याचं कारण असं आहे, हाच दीपक पाटील आम्ही ज्यावेळेस त्या ठिकाणी सकाळी सकाळी जिथे त्या याच्यामध्ये मंडपामध्ये बसण्यासाठी गेलो, उपोषणासाठी आम्ही बसायला गेलो, त्यावेळेस माझ्याबरोबर शांताराम डिगे हे आमचे उपशहर स संघटक देखील होते. त्यावेळेस या दीपक पाटीलनी मला साईडला घेऊन मला विचारलं की बाबा त्या ठिकाणी उपोषणाला बसू नका, मी मैथिली मॅडम आणि लक्ष्मी यांच्याशी त्या ठिकाणी लक्ष्मी मॅडम यांच्याशी मी त्या ठिकाणी बोललो आहे, ते त्या ठिकाणी पाच लाख रुपये देण्यासाठी तयार आहेत.
आणि परंतु त्या पाच लाखामधले एक लाख रुपये मला मिळाला पाहिजे, जर असेल तर मला त्या ठिकाणी हो सांगा आणि उपोषणाला बसू नका. मी त्यावेळेसच समजलो की हा माणूस आपल्या ओळखीचा ना पाळखीचा इथं आणि उपोषणाला बसण्यासाठी त्या ठिकाणी एवढे पैशाचे हे करतो. आणि आमचा उद्देश मुख्य म्हणजे जे शाळेमधली जी गळती आहे, विद्यार्थ्यांचे पालक आमच्या शाखेमध्ये आले होते, त्यांना न्याय मिळवून देणं हा आमचा उद्देश होता. आणि त्यासाठी मी त्या ठिकाणी ते पैसे त्या ठिकाणी नाकारले. आणि पैशासाठी शिवसेना, आमची शिवसेना कधीच त्या ठिकाणी काम करत नाही. आम्ही जे करतो त्या ठिकाणी संपूर्ण कल्याण पूर्वेला नव्हे, संपूर्ण कल्याणला माहिती आहे की आमचं काम हे त्या ठिकाणी पारदर्शक आणि स्वच्छ असतं. आणि यांनी अशा किती ऑफर दिल्या तरी त्याला आम्ही बळी पडणारे नाही. राहिला प्रश्न दुसरा की शाळेची जी अश्लीलतेची त्या ठिकाणी गोष्ट आणि ते प-, पुसण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी दीपक पाटील करताय, ते किती हास्यास्पद आहे. अहो, अश्लीलता लहान आणि मोठी नसते कधी, अश्लीलता ही अश्लीलता असते. आणि ही अश्लीलता तुम्ही शाळेमध्ये करतायत हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे, शोकांतिका आहे. संपूर्ण महाराष्ट्र तुमच्यावर थुंकतोय. तुमच्यामध्ये जर तुमच्याकडे जर ती अश्लीलता जर नव्हती तर मग त्या ठिकाणी महिला आयोगाचे लोक का त्या ठिकाणी आले होते, का त्यांनी त्या ठिकाणी इन्क्वायरी लावली आहे? आणि दुसरी गोष्ट त्या ठिकाणी सर्वात महत्त्वाची की अश्लीलतेमध्ये तुम्ही त्या ठिकाणी सांगतात की त्याच्या को-, कोणावरती, रमेश चव्हाण यांच्यावरती कोणावरती एकावरती कारवाई केली, त्याला बरखास्त केलं. अहो, पण अश्लीलता करताना दोन होतं, एक लेडीज आणि एक जेंट्स. मग फक्त जेंट्सवरती कारवाई केली, लेडीजवरती का नाही झाली? माझा प्रश्न आहे, याचं उत्तर त्यांनी द्यावं. तिसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही सांगतात की आमच्या शाळेचा निकाल शंभर टक्के लागलेला आहे. तुमच्या शाळेचा निकाल शंभर टक्के कसा लागला आहे ना, आता बोलायला लावू नका. नववीमध्येच तुम्ही मुलांना नापास करतायत आणि जे मुलं त्या ठिकाणी हुशार आहेत, ते जो थोडेफार त्या ठिकाणी पास होणार आहेत, त्या लोकांना तुम्ही त्या ठिकाणी दहावीला ब-, ब-, बसवतायत, त्यांचे फॉर्म भरून घेतायत आणि म्हणून तो निकाल त्या ठिकाणी शंभर टक्के लागतोय. आम्हाला ह्या गोष्टी शिकू नका. तुम्ही शैक्षणिक क्षेत्रामध्ये देखील राजकारण करताय, विद्यार्थ्यांचं नुकसान करतायत, हा माझा स्पष्ट आरोप आहे. आणि शिक्षणाधिकारी, कलेक्टर साहेब आणि शिक्षणाचे शिक्षण मंत्री, आपण हे मुद्दा मी मुद्दाहून या ठिकाणी ज-, मुद्दाहून त्या ठिकाणी हे करून सांगतोय, छातीठोकपणे सांगतोय की ही शाळा विद्यार्थ्यांचं नुकसान करणारी शाळा आहे म्हणून. राहिला प्रश्न त्या ठिकाणी लक्ष्मी, अं, आपला धर्मदाय आयुक्तांनी यांच्यावरती बोलतात त्या ठिकाणी कारवाई करायचं हे केलं आहे. माझ्या मते माझ्याकडे त्या ठिकाणी जी डीपमध्ये माहिती आली होती, मी कारण धर्मदाय आयुक्तांना मग पत्र दिलं आहे, धर्मदाय आयुक्तांची इथं पत्र दिल्यावरती मला जी माहिती मिळालेली आहे तिथे त्या ठिकाणी धर्मदाय आयुक्तांच्या कार्यालयातील दोन लोकांवरती देखील चौकशी चालू आहे. धर्मदाय आयुक्तांनी त्या ठिकाणी हे जे लोक आता बसलेले आहेत ह्या लोकांना त्या ठिकाणी डिस्क्वालिफाय केलं होतं, ह्या लोकांना त्या ठिकाणी त्यांनी, अ, ब-, ब-, बरखास्त केलं होतं, निलंबित केलं होतं. आणि निलंबित केलं असताना हे मुलं पुन्हा त्या ठिकाणी पुन्हा त्या शाळेमध्ये त्या ठिकाणी जर त्या याच्यामध्ये आले आणि जे खरे अधिकृत त्या ठिकाणी होते, अधिकृत संचालक जे होते, या अधिकृत संचालक संचालकाला पोलिसांची दिशाभूल करून, गुंडाचा वापर करून, दहशतीचा वापर करून त्यांना त्या ठिकाणी अक्षरशः त्या ठिकाणी बाहेर काढलं आणि हे लोक त्या ठिकाणी सत्तेवर बसले. मागील तीन ते चार वर्षापासून या शाळेची त्या ठिकाणी अतिशय जे नावलौकिकता होते त्याला कलंक लावायचं काम या लोकांनी केलेलं आहे. राहिला प्रश्न त्या ठिकाणी आता जे बसलेले त्या ठिकाणी आहेत त्या लक्ष्मी मुद्द लक्ष्मी मुद्दरू म्हणून त्यांचं जे नाव आहे, ह्या स्वतःला त्या ठिकाणी सीईओ अशा प्रकारचं ते बघा. मला एक सांगा, आतापर्यंत अनेक संस्था आम्ही त्या ठिकाणी बघितल्या, अनेक संचालक आम्ही त्या ठिकाणी बघितले, अनेक संचालक त्या संचालकांची त्या ठिकाणी बॉड्या बघितल्या, पण त्याच्यामध्ये असं सीईओ हे पद नाही आहे. सीईओ याचा अर्थ काय, एखादी कंपनी आहे काय की एखाद्या ठिकाणी स्वतःला चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर समजतात? तसं असेल त्यांनी जाहीर करावं. हे सीईओ म्हणजे काय? याचा अर्थ त्या ठिकाणी त्यांचं जे पद आहे हे त्या ठिकाणी मनमानी पद आहे, मनमानी कारभार चाललेला आहे. मग पाहिजे तसं त्या ठिकाणी लूट करायची आहे शाळेची. ती आर्थिक व्यवस्था आता तेही काढतो माहितीच्या अधिकारामध्ये की शाळेतल्या एकूण येणारी फी किती, शाळेमध्ये त्या ठिकाणी सरकारी योजना किती राबवल्या जातात, आणि याचं उत्तर देखील त्या ठिकाणी दीपक पाटील यांनी द्यावं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हु is Deepak Patil? कोण आहे दीपक पाटील? या संस्थेचा कल्याणपूर्वेच्या इंग्लिश संस्थे इंग्लिश साई इंग्लिश स्कूलशी याचा संबंध काय? याचा अर्थ साई इंग्लिश स्कूल गुंडांना त्या ठिकाणी सरस त्या ठिकाणी बसवते आणि त्यांच्याकडून त्या ठिकाणी दहशत निर्माण करून तिथल्या स्टाफला, तिथल्या पालकांना आणि तिथे इथे येणारे जे खरे अधिकृत जे संचालक आहे यांना धमकावते, असा माझा स्पष्ट आरोप आहे. आणि ही जी माझी माहिती आहे ही बिलकुलही खोटी नाही आणि माझं यांना आव्हान आहे की माझ्या ही माहिती खोडून दाखवावी. धन्यवाद.